तुम्हाला काही रिलीफ मिळेल असं काही तातडीचं तरी चित्र नाही येतो. म्हणून ही मीटिंग करताना आमच्या डोक्यात तरी असं म्हणजे आलं, आम्ही विचार करत आलो, तर मला असं वाटतं की या बीड जिल्ह्याची जे काय बीड जिल्ह्या बीड जिल्ह्याच्या परिस्थितीप्रमाणेच अन्य राज्यातल्या जिल्ह्यातली नागपूर विदर्भाकडे हीच परिस्थिती आहे, खानदेशात हीच परिस्थिती आहे, पश्चिम महाराष्ट्रात अशीच परिस्थिती आहे. मराठवाड्याचं वैशिष्ट्य असं आहे की मराठवाडा प्रश्नाला भिडण्याची हिंमत राखतो. या भागाचं एक चांगलं आहे, या भागाचं एक वैशिष्ट्य राहत आलेलं आहे. साधारणपणे अगदी वीस वर्ष झाली होती निजामाच्या, एकोणीस वर्ष झाली निजामाच्या या ह्याच्यातनं बाहेर पडल्यानंतर, तरी इथल्या तरुण मुलांनी त्यावेळेला चौऱ्याहत्तर साली जेव्हा इमर्जन्सी लागलेली नव्हती किंवा इमर्जन्सीच्या पूर्वी विकासाचे मुद्दे जे आता तुम्ही सांगितले विकासाचा प्रश्न आहे, हा मुद्दा त्यावेळेला इथल्या तरुणांनी लढवलेला आहे. आणि सरकार बदलून सरकार त्या त्या काही गोष्टी पदरात पाडून घेतलेल्या आहेत. आणि मला तर असं दिसतं की सतत हे आंदोलन आहेत. आता आउटलाईन काय देणार आताच्या परिस्थितीला? माझ्यासारखा पॉलिटिकल कार्यकर्ता काय म्हणेल, आउटलाईन काय देणार? जेव्हा मल्टी पार्टी सिस्टीम आहे तेव्हा कुठल्याही पॉलिटिकल पार्टीला जाऊन तुम्ही काही सांगू शकाल असं काही चित्र नाही. इव्हन जेव्हा बाबासाहेबाला असंच वाटायचं, ते म्हणाले शेवटची अगदी शेवटच्या काळात त्यांचं हे मत होतं की ते म्हणाले की ब्रिटिश जेव्हा आपलं चंबू गबाळं बांधून परत निघतील तेव्हा या देशातल्या जाती, या देशातल्या उपजाती, या देशातले धर्म आणि या ह्या सगळ्या शक्ती पुन्हा उभ्या राहतील आणि पुन्हा उभ्या राहून जे काही केलेलं आहे ते देखील धोक्यात आणतील. तशीच परिस्थिती आत्ताची, म्हणजे सगळ्या पातळीवर ही परिस्थिती आहे. आणि म्हणून नागरिकांनी पुढे येण्याची गरज आहे. कॉमन ना पॉलिटिकल पार्टीचे मेंबर ना, समाज काय कुठल्या पॉलिटिकल पार्टीचा मेंबर नाही आहे, पण समाजाला गव्हर्न करणारी यंत्रणा तर पॉलिटिकल पार्टीच देते. समाजाला चालवण्याची जी यंत्रणा निर्माण होते ती राजकीय सत्तेमधनच होते. त्यामुळे राजकीय सत्ता कशी असावी याच्या संदर्भातलं एक चिंतन महाराष्ट्रात होण्याची गरज आहे. आणि जे आपणही कुठल्या ते behind every fortune there is a crime या वाक्याचं जर शब्दशः आपण जर घेतलं तर मग आपल्याकडचे धनवान आणि आपल्याकडचे हे जे सत्ताधारी आहेत हे काय आहेत, कोण आहेत हे लोक? तर त्यामुळे याचा विचार सगळ्यांनीच करण्याची गरज आहे, सगळ्याच पॉलिटिकल पार्टीने करण्याची गरज आहे. आणि त्याही वेळेला हेच सांगताना डॉक्टर आंबेडकर असं म्हणाले की मला असं वाटतं जरी भांडवली सिस्टीम अमेरिकेत असली तरीही आपल्याकडं टू पार्टी सिस्टीमच आपल्याला करायला पाहिजे, नाहीतर या आता आता हे पक्ष आहेत, पुढच्या वीस वर्षामध्ये यापेक्षा संख्येने अनेक पक्ष तयार होतील, अनेक संघटना तयार होतील आणि मग अगोदरच जर्जर झालेला वर्ण जाती व्यवस्थेच्या विषमतेने हा समाज पुन्हा विखुरला जाईल.
तर त्यामुळे मला असं वाटतं की आता नागरिकांचा एक रोल महाराष्ट्रामध्ये, मग महाराष्ट्रात मग नागरिकांचा जो रोल आहे, महाराष्ट्राचं सरकार जर काही करत नसेल आणि महाराष्ट्राचं सरकार करणारही नाही, महाराष्ट्र सरकारच्या सर त्याची उपज जी आहे, ज्या प्रकारचा जन्म आहे या राजकीय कल्चरचा, त्या कल्चरमधनं लोकांच्या भावभावनेला, त्यांच्या विचारांना, त्यांच्या मूलभूत प्रश्नांना कुणी उत्तर देण्याच्या मूडमध्ये नाही वाटत. म्हणजे म जे एक्झिक्युटिव्हच्या पार्श्वभूमीवर बीडमधल्या मंडळींनी, कारण बीडला एक लढाईचा मोठा इतिहास आहे, या जिल्ह्याला जो लढाईचा इतिहास आहे तो मराठ मराठवाड्यामध्ये देखील तो आघाडीवरचा इतिहास आहे. तर त्यामुळे बीड जिल्ह्यामधले काही प्रकरणं, काही विषय पुढे आलेले आहेत, गंभीर आहेत, त्याच्यामधल्या गुन्हेगारांना तर फाशी झाली पाहिजे, याच्यात काही कोणाचा दुमत असण्याचं काही कारण नाही. पण तुम्हाला सांगतो, या देशात दोन गोष्टी सगळ्यात कठीण आहेत. त्या कुठल्या गोष्टी आहेत? पैसे हडप करणारे किंवा संपत्ती हडप करणारे लोक जे आहेत देशातले, ते रिकव्हरी करण्याची व्यवस्था आपल्याकडे त्या प्रकारची सक्षम नाही. कायद्यात आहे, पेपरवर आहे, पण त्या प्रकारची व्यवस्था नाही, रिकव्हरीची पोझिशन नाही. आणि दुसरी, आपल्याकडे कायदेशीर नियमाप्रमाणे लोकांना, गुन्हेगारांना शिक्षा आणण्याची व्यवस्था अत्यंत कमजोर आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक अनेक यंत्रणा काम करावं लागतं. तर अशा एका क्रिटिकल परिस्थितीमध्ये समाज अडकलेला आहे. तर त्यामुळे एक नव्या परिस्थितीमध्ये आपल्याला काही भूमिका घेतल्या पाहिजेत आणि मग त्याच्यात काय वेगवेगळे कार्यक्रम सगळे तुम्ही खरं तू तुम्ही सांग, जिल्ह्यातली परिस्थिती बोलल्यावर मी काय किंवा सुभाषनं काय बोलायला पाहिजे होतं. आम्हाला इंटरेस्ट आहे तुमचं ऐकण्यामध्ये, तुमचे फक्त व्हिडिओज ऐकतो आणि व्हिडिओ त्यांचेच आहेत जे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये सामील आहेत या सगळ्या उद्योगामध्ये. तर त्यामुळे चांगल्या माणसांचं काय म्हणणं आहे, कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे, पक्ष संघटनावाल्यांचं काय म्हणणं आहे जर कोणी आलं असेल तर. कारण राजकीय चरित्र जर नाही बदललं तर आपला एका मर्यादेच्या पुढे जात नाही. महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये ही तिसरी फ्रंट जी होती ही लोकांच्या प्रश्नासाठी लढणारी होती, त्यांना एक परंपरा पण होती लढण्याची. तर ती फ्रंट देखील उभी करण्याचा प्रयत्न जर आपण केला, ज्याला डावी लोकशाही आघाडी म्हणतो, कारण आता आघाडीच नाही आहे, आघाडी त्यांचीच आहे जे सगळे अशा पॅटर्नमध्ये काम करतात त्यांची. तर असं काही एक लो लोकशाही नागरिक अधिकारांचं अधिक सक्षमपणे विचार ठेवणारी किंवा त्याचा आवाज वाढवणारी.
आज बीड शहर आणि जिल्ह्यातले अनेक अनुभवी कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते, जनसंघटनांचे कार्यकर्ते अतिशय शॉर्ट नोटीसवर सगळेजण इथं हजर आहेत. तर ही मीटिंग बोलवल्याबद्दल आणि तुम्ही सगळे आल्याबद्दल मी सुरुवातीलाच तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.
मी बराच आधी इथं येऊन बसलो होतो, ते आम्हाला बाबा आढावांनी सवय लावलेली की कार्यक्रमाला ऐन वेळेला जायचं नाही, आधीच जाऊन बसायचं आणि मग बोलता येतं. तर मगाशी इथं अनेक जणांच्या तोंडातून जे आलं ऑफिशियल मीटिंग सुरू व्हायच्या आधी की घुसमट झाल्यासारखं वाटतं किंवा काय म्हणजे बोलायचं ते बोलता बी येत नाहीये, मनात जे आहे ते सांगता येत नाही आणि म्हणजे आपण याच्यात कुठंच नाही आहोत अशा पद्धतीची एक घुसमट जाणवते असं तीन चार जण अनौपचारिक चर्चेमध्ये म्हणाले. तर मला असं वाटतं की आजची ही बैठक ती घुसमट दूर करण्यासाठी, ते घुसमट थांबवण्यासाठी फार मोठ्या प्रमाणावर उपयोगी पडेल आणि म्हणून आजच्या मीटिंगचं फार मोठं महत्त्व. प्लॅन मीटिंग अनेक असतात, परंतु परिस्थितीची गरज म्हणून तातडीनं ज्या बैठका होतात त्या तितक्याच महत्त्वाच्या असतात, म्हणून संयोजकांना मी धन्यवाद देतो. आज जी परिस्थिती आहे, म्हणजे विष्णू म्हणाले त्याच्याशी मी पूर्ण सहमत आहे की बीड जिल्ह्यामध्ये काही प्रकरणांच्यामुळं जी काही एक विशिष्ट परिस्थिती निर्माण झाली आणि मग त्या पार्श्वभूमीवर जरी आपण इथं जमत असलो तरी ते म्हणाले तसं महाराष्ट्रातली परिस्थिती आणि बीड जिल्ह्यातली परिस्थिती याच्यामध्ये गुणात्मकदृष्ट्या फार फरक नाही. म्हणजे केवळ बीडमध्येच असं काहीतरी फार वेगळं घडतंय आणि त्याच्यामुळे आता बीडकडे लक्ष द्यायची गरज आहे असं चित्र नाही आहे. आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय, कदाचित तिथं बीच स्वरूपात आहे इतर जिल्ह्यामध्ये, तिथेही कदाचित लवकरच अशा पद्धतीच्या घटना घडू शकतात. तर मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण इथं रुजवलं गेलंय त्याचा हा एक अपरिहार्य असा परिणाम लक्षात घ्या. आणि म्हणून त्याची उत्तरं आपल्याला तात्कालिक तर शोधावीच लागतील बीडच्या परिस्थितीमध्ये, परंतु त्याचबरोबर जे रुजवले मागच्या काही वर्षामध्ये या समाजामध्ये त्याच्या व्यापकतेच्या अंगानं पण आपल्याला काही त्याची उत्तरं शोधावी लागणार. आणि म्हणून पुढे जात असताना मी सुरुवातीलाच एक स्पष्ट करतो की मी ज्याच्याबद्दल अधिक बोलणार नाहीये, परंतु संतोष देशमुखची ज्या निर्घृण पद्धतीनं हत्या झाली ती अत्यंत निषेधार्ह अशी घटना आहे. त्याचे जे आरोपी आहेत, गुन्हेगार आहेत, त्यांचे जे मास्टर माइंड आहेत त्या सगळ्यांना शिक्षा होण्याची गरज आहे, कठोरातली कठोर. आता ती फाशी काय त्याच्याविषयी मी बोलणार नाही, कठोरातल्या कठोर शिक्षा होण्याची गरज आहे. परंतु जसं त्या संतोष यांची हत्या झालेली आहे तशीच परभणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये जी सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली आहे ती पण तितकीच निर्घृण, ती स्टेट स्पॉन्सर्ड हत्या आहे आणि त्याच्यामुळं त्या पद्धतीची जी कस्टोडियल डेथ आहे त्याचाही निषेध करावा तितका कमी आहे आणि त्याही त्याचे संबंधित जे कोणी गुन्हेगार यंत्रणेत मधले आहेत त्यांनाही शिक्षा व्हायची गरज आहे. तिसरी आघाडीचा उल्लेख यांनी केला तर ती तिसरी आघाडी काय अशीच कमजोर नाही झालेली, तर ते फॅसिस्टांना दोनच बाजू हव्या असतात, दोनच शक्ती हव्या असतात.
आणि त्या पद्धतीचं वातावरण रुजवलंय. पण त्याच्या पुढचा जो टप्पा आहे ना आता अलीकडच्या काळातला, की ज्या दोन बाजू ज्या असतील त्या दोन बाजू पण आम्हीच उभ्या केलेल्या असतील. म्हणजे त्या दोन बाजू सुद्धा खऱ्या अर्थानं एकमेकाच्या विरोधक असतील असं नाही, त्या एकमेकाच्या विरोधक नाहीतच म्हटलं तरी चालेल, की दुसरी बाजू सुद्धा आम्हीच. म्हणून एखादी घटना घडली की त्या घटनेला जर तपशिलात जाऊ द्यायचं नसेल तर त्याच्या बाबतीत इतर कोणीतरी आवाज उठवण्याच्या आधी आपल्यातलेच कोणीतरी जोरात बोंबलायला लावायचं, माध्यमं आपल्यासोबत आहेत त्याचा फायदा घ्यायचा, माध्यमं बरोबर दारात जाऊन उभे राहतात अशा व्यक्तींच्या, आणि म्हणजे मग समोरची बाजूही यांचीच आणि बोंबलणाऱ्यांची बाजूही यांचीच, आणि त्याच्यातून जी घुसमट होते ती घुसमट तुमची माझी, लक्षात. कारण आपण जे आहोत हा आपला विवेकाचा आवाज आहे, आपण जे आहोत हा इथल्या समंजसपणाचा आवाज आहे, परंतु समंज समंजसपणाचा आवाज हे फॅसिस्ट शक्तीसाठी सगळ्यात धोकेदायक असतो. आणि म्हणून दोन्ही शक्ती आपणच उभ्या करायच्या आणि मग आपल्यासारख्यांना अडचण होते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे जायचंय.
म्हणजे याच्यापेक्षा मोठा विनोद आणखी काय असू शकतो? याच्यापेक्षा मोठा विनोद काय असू शकतो? अमित शहा मिटवतील म्हणले. कदाचित निरंजन टकले त्याने वाचलं का नाही मला माहीत नाही, राणा आयुबचं पुस्तक त्याने वाचलं का नाही मला माहीत नाही. काय चालू आहे मित्र हो? आपण एका अराजकतेच्या उंबरठ्यावर उभा आहोत, आपण एका ज्वालामुखीच्या उंबरठ्यावर उभा आहोत. याचं भान आपल्याला असणं आवश्यक आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक कॉम्रेड कार्ल मार्क्स असं म्हणायचे की परिस्थितीचं वर्णन अनेक विचारवंतांनी केलेलं आहे, करतायत, पण माझ्यासमोरचा प्रश्न असा आहे की आहे ते बदलायचं कसं? परिस्थिती अतिशय विदारक आहे. परिस्थितीचा तपशील आणखी आपल्याला आणखी दसपटीनं आणखी तपशिलात जाऊन सांगताना शक्य आहे, पण ते how to change it, हे कसं बदलायचं हा मुद्दा आहे. आणि का घडतंय हे? जो कोणी महागुंड आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पोचला गेलाय त्याला सत्तेचं पांघरुण आहे ना, आणि ज्याला सत्तेचं पांघरुण आहे, सत्तेचं संरक्षण आहे, त्यांच्या मार्फत संपूर्ण समाज व्यवस्था ढवळून निघते, गदारोळ ते माजवत आहे. याच्याकडे आपलं इंडिकेशन असलं पाहिजे. आणि ही सुद्धा गोष्ट खरी आहे. या बीड जिल्ह्यामध्ये एक विशिष्ट चळवळीमुळं, विशिष्ट आंदोलनामुळं हा प्रश्न प्रायोरिटी क्रमांक एक वर आला असेल, पण कमी अधिक प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा घडतंय नाही. आणि म्हणून मगाशी म्हणालो मी की आपण एका ज्वालामुखीच्या आणि अराजकाच्या तोंडावर आपण उभा आहोत.
त्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्या बीड जिल्ह्याची परंपरा खरंच फार मोठी आहे. कौमी एकता मंच आपण या ठिकाणी कायम केलेला आहे. नामांतराचं आंदोलन या ठिकाणी लढवताना अनेक जातीच्या लोकांनी, धर्माच्या लोकांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन जेलमध्ये जाईपर्यंत त्यांनी कामगिरी कामगिरी केलेली आहे. विकास आंदोलनामध्ये त्यांनी या जिल्ह्यानं फार मोठे योगदान दिलेलं आहे, ते गोष्ट खरी आहे. आणि म्हणून हे जे काही जमेचे मुद्दे आहेत आपल्या बाजूचे, जे पॉझिटिव्ह मुद्दे आहेत, त्याचं संकलन करून, त्याची माहिती घेऊन, त्यांना एकत्र करून ही कोंडी फोडल्याशिवाय आपल्यासमोर दुसरा अन्य पर्याय असू शकत नाही. अवघड काहीच नाही. घुसमट झालेली आहे का? निश्चित झालेली आहे. लोक बोलत नाहीत का? मोकळेपणाने बोलायला लोक सध्या कचरत आहेत. आमचाही अनुभव असा आहे, काही लोक म्हणायचे काही दिवसापूर्वी घटना घडल्यानंतर एक दोन दिवसात फार वाईट झालं हो, या लोकांनी असं नाही करायला पाहिजे, मूर्ख आहेत ते, गुंड आहेत, त्यांना आई बहीण सुद्धा लक्षात येत नाही, अहो ते गाव परेशान झालं हो त्यांनी त्यांच्यामुळं. असे जे लोक दोन तीन दिवसानंतर, घटना घडल्याच्या दोन तीन दिवसानंतर बोलत बोलत होते, ते आता एकतर बोलत नाहीत किंवा म्हणते नाही त्यांना विनाकारण गोवलं गेले त्याच्यामध्ये, ते त्या दिवशी नव्हतेच तिथं. नाही आम्हाला अशी माहिती मिळाली का? माहीत नाही समजा. म्हणजे हे का होतं? जात नावाचा जो फॅक्टर आहे हा इतका प्रभावी आहे की मी जर समजा मला पट्ट्याने खरी गोष्ट बोलू लागलो तर जातीचे लोक मला दोष देतील, जातीचे लोक मला दोष देतील. पण मला नम्रपणे सांगायचंय, या संतोष देशमुखाच्या हत्येच्या निमित्ताने जे काही मोर्चे निघाले, अपवाद वगळता एखाद दुसऱ्या माणसाने कदाचित जातीचा उल्लेख केला असेल, पण कुणीही जातीचं समर्थन केलेलं नाही किंवा अमुक जातीने हा खून केला असं म्हटलेलं नाही. गुंडाने गुंडाने खून केलेला आहे आणि गुंडाला त्याला शिक्षा झाली पाहिजे, हीच भाषा सर्वांनी वापरलेली आहे, हीच भाषा सर्वांनी वापरलेली आहे आणि गोष्ट खरी तीच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं वारे यांनी आणि विष्णू ढोबळे यांनी सुद्धा जे मुद्दे सुचवले ते अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण आपल्या जनसंघटना ज्या दहा पंधरा वर्षापूर्वी ऍक्टिव्ह होत्या, कार्यरत होत्या, संघटित होत्या, आज काय अवस्था आहे त्यांची? आपण कमजोर झालेलो आहोत आणि आपण कमजोर झालेले आहोत. कष्टकरी वर्गाच्या संघटना आणि जनसंघटना आंदोलनं कमजोर झालेली आहेत.
त्याचा दुष्परिणाम म्हणून त्याचा दुष्परिणाम म्हणून त्याची दुसरी बाजू म्हणून हे जे काही मवाली, हे गुंड गुंड सत्तेने जाणीवपूर्वक पोचलेले आहेत, हे आपण नीट लक्षात घेतलं पाहिजे. पण आता यांचा जर बिमोड करायचा असेल, यांना जर समजा नायनाट ह्यांचा करायचा असेल तर काही वार आपल्याही अंगावर आपल्याला झेलण्याची आपल्याला तयारी ठेवावी लागेल. आपल्या पण झेलल्याशिवाय पुढाकार घेतला, मी म्हणतो म्हणूनच म्हणतो यांचं अभिनंदन करतो की त्यांनी कोंडी फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चितपणे मला असं वाटतं वशिष्ठपणे यात्राही निघू शकेल, परिषदा होऊ शकतील, मेळावे होऊ शकतील, परिसंवाद होऊ शकतील. लोकांना आपण जर बोलायला सुरुवात केली तर निश्चितपणे याच्यामध्ये भागीदारी केल्याशिवाय आणि अपप्रवृत्तीच्या विरोधामध्ये लोक संघर्ष मैदानात उतरल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं. आणि म्हणून मी ज्या पक्षाच्या आणि संघटनेचा कार्यकर्ता आहे, ज्या जनसंघटनेशी माझा संबंध आहे, निश्चितपणे आपण जो कार्यक्रम ठेवाल, आपण जे कार्यक्रम आयोजित कराल, मला असं वाटतं, मला अशी रंजन दानाने एक सूचना केली, आपण ते गुंडशाहीच्या विरोधामध्ये एक सामाजिक परिषद किंवा सलोखा परिषद आपण अशा प्रकारची आयोजित करावी. आम्ही काही दिवसापूर्वी परभणीला गेलो होतो, तिथे ते आंदोलन सतत चालू होतं, पण ते आता लॉंग मार्चच्या रूपानं मला वाटतं सव्वीस किंवा सत्तावीसला ते औरंगाबादला येते. आज मिटिंग आहे तिथे सुभाष आपलं विष्णू.
म्हणलं होतं आणि शरद पवारांनी त्याचा राजीनामा घेतला होता आणि त्यांनी दिला होता. आमच्या बीड जिल्ह्यामध्ये त्या गोष्टीवर खरं म्हणजे आता बोलायचं की नाही बोलायचं मला माहीत नाही, परंतु एवढे सगळे आरोप प्रत्यारोप होत आहेत सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये, खुर्चीला चिटकून राहण्याची एक प्रवृत्ती निर्माण झालेली आहे. खरं म्हणजे राजीनामा देणं आपल्या जिल्ह्यातल्या मंत्र्यांनी अपेक्षित होतं, पण याला दुसरं एक अँगल असा आहे. आरोपीचे तर सर्व आता इथून मागचे घटनाक्रम गोष्टी सगळ्या वृत्तपत्रातून येत आहेत, रील्समधून येत आहेत, मीडियामधून येत आहेत, त्याच्याविषयी मी अधिक बोलणार नाही. जे आरोपी आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, ते न्यायालय ठरवेल फाशीची शिक्षा द्यावी की काय करावं. पण याच्यामध्ये दोन बाजू धक्कादायक आहेत. एक तर जातीचा आहे म्हणून गुंडगिरीचं समर्थन करणं, आणि दुसरा माझी त्याच्या दुश-, दुश्मनी आहे राजकीय म्हणून हत्येच्या घटनेच्या आड पडून आरोप करणं. सामान्य माणसं जेव्हा मोर्चामध्ये येतात तेव्हा त्यांना फक्त संतोष देशमुखाच्या हत्याराला शिक्षा पाहिजे असते आणि देशमुख कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे.
परंतु विदारक चित्र असं आहे की कुणाच्या बरोबर राहावं आणि कुणाच्या बरोबर राहू नये अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होते, आरोप करणारी जी मंडळी आहेत, ज्या पद्धतीने मीडियाच्या मार्फत लोकांपर्यंत संदेश जात आहेत, त्याच्यातून सुद्धा जातीवादी भूमिका जात आहेत. ही पण गोष्ट नजरेआड करून चालणार नाही. उद्या कदाचित आज जे आरोप करतायत त्यांच्या पाठीमागं किती गुन्हे आहेत याच्या चौकशा सुरू होतील, तिकडनं आरोप सुरू होतील, त्याला जरा वेळ लागेल, कारण सध्या डिफेन्समध्ये आहेत ती मंडळी, त्याही बाबी समोर येतील. आपण त्याच्यामध्ये गुंतून घेण्याची मला काही आवश्यकता वाटत नाही. ना त्यांच्या स्टेजवर उभं राहून आपण आरोप करावा त्या आरोपीवरती. आणि मगाशी या ठिकाणी एक सुरुवातीला सूचना आता कोणी दिली माझ्या लक्षात नाही राहिलं की आपापल्या जातीच्या नेत्यांना बोलावं. आपली जातच कुठे आहे? मी माझी जात मानतच नाही, मी कोणाला बोलू? कशासाठी जातीचा निकष बोलण्यासाठी लावायचा? आपण सगळ्याच नेत्यांना बोललं पाहिजे आणि सगळ्याच जातीच्या लोकांनी बोललं पाहिजे. ही सूचना मला बरोबर वाटत नाही. माफ करा, मी तुम्हाला खोडण्याचा इथं काही वादविवाद स्पर्धा नाहीये. मला जे वाटलं ते प्रामाणिकपणे मी बोलून दाखवलं. आणि दुसरी गोष्ट, नारायणगड ते भगवानगड यात्रा काढू नये, कारण भगवानगडही वंजाऱ्याचा नाहीये, नारायणगडही मराठ्यांचा नाहीये, ते सर्व समाजाचे गड आहेत. आपण गडाचं राजकारण आपल्या चळवळीमध्ये आणू नये अशी माझी नम्रतेची विनंती आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या वेळेला मराठवाड्याचं नामांतर झालं, नामांतराची चळवळ, मराठवाडा विकासाची चळवळ झाली एकोणीसशे चौऱ्याहत्तरला, त्यावेळेला नामदेवराव होते या ठिकाणी, बागडे आहेत भास्कर. आता बरीच आमची जुनी मंडळी.